नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील मराठा आरक्षणावरून सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलं आहे. यातच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे अध्यक्ष संभाजी भिडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं आहे. मराठ्यांनी आरक्षण का मागावे असा सवाल संभाजी भिडे यांनी उपस्थित केलाय. याबद्दल पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार अध्यक्ष शरद पवार साहेब यांना प्रश्न विचारत ते चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळाले. मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे, पण मराठे म्हणजे वाघ आणि सिंह आहेत. संपूर्ण जंगल तुमचे आहे, मग मराठ्यांनी आरक्षण मागावे का? मराठ्यांनी उभा देश चालवायचा असतो, आरक्षण कुठे घेऊन बसलाय, असा सल्ला संभाजी भिडे यांनी दिला होता. संभाजी भिडे यांच्या वक्तव्यावर पुण्यात प्रसारमाध्यमांच्या शरद पवार यांना प्रशा प्रश्न विचारण्या विचारल्यावर ते संतापल्याचे पाहायला मिळाले. शरद पवार म्हणाले, संभाजी भिडे हे काय प्रतिक्रिया देण्याचे लायकीचे माणसं आहेत का? काहीही प्रश्न विचारतात. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी संभाजी भिडे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. संभाजी भिडे बोलत असले असलेले शब्द देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. याला त्याला दोष देऊन उपयोग नाही. जंगल आमचं आहे ना, मग वाघ आरक्षणाची शिक्षा करणार शिकार करणार कशाला लागतंय आरक्षण? हे ज्या ज्या संघटनेत पक्षात मराठ्यांची पोरं आहेत त्यांना माहिती आहे, कारण त्या पक्षाचा किंवा संघटनेचा झेटा झेंडा उचलून तो आपल्या लेकरांचं, बहीण भावांचं कल्याण करू शकत नाही, त्यांना आरक्षण लागणार आहे, अशी भूमिका जरांगे यांनी मांडली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.